राधानगरी तालुक्यातील गुडाळेश्वर ग्रामीण बिगर पतसंस्था गुडाळ या संस्थेनं महाराष्ट्रातील पतसंस्था चळवळीत दीपस्तंभाप्रमाणे कार्य करून पतसंस्था चळवळीला मार्गदर्शन पददिशा दर्शवली आहे. पतसंस्थेचे कार्य दीपस्तंभाप्रमाणे असे पुरस्कार प्रसंगी महाराष्ट्र राज्य पतसंस्था फेडरेशनचे अध्यक्ष काकासो कोयटे यांनी आपल्या मनोगतामध्ये संस्थेबद्दल उद्गार काढले. महाराष्ट्र राज्य पतसंस्था फेडरेशनद्वारा हैदराबाद रामोजी फिल्म सिटी येथे दीपस्तंभ पुरस्कार सोहळ्यानिमित्त चालू आर्थिक वर्षात म्हणजे दोन हजार तेवीस चोवीसच्या पुणे विभागातून कोल्हापूर, सांगली, सातारा यामधून पन्नास ते शंभर कोटी ठेवींची कॅटेगरीमधून दीपस्तंभ पुरस्कार सहकार क्षेत्रात अग्रेसर श्री गुडाळेश्वर ग्रामीण बिगर शेती सहकारी पतसंस्था गुडाळ या संस्थेला प्रथम क्रमांक देण्यात आला. हा दीपस्तंभ पुरस्कार कॉस्मॉस बँकेचे अध्यक्ष मिलिंद काळे, महाराष्ट्र राज्य पतसंस्था फेडरेशनचे अध्यक्ष काकासो कोयटे यांच्या शुभ हस्ते संस्थेचे संस्थापक व भोगावती सहकारी साखर कारखान्याचे ज्येष्ठ माजी संचालक ए डी पाटील व भोगावती कारखान्याचे विद्यमान संचालक व संस्थेचे चेअरमन अभिजित पाटील, संस्थेचे संचालक बळवंत बर्गे व शाखाधिकारी प्रवीण माळवी यांनी स्वीकारला. मराठी एस न्यूजसाठी गुडाळहून संभाजी कांबळे.